एक तर पत्र इंग्लंडच्या बादशाला लिहिले शिवाजी महाराज. गमतीदार आहे पत्र जे आहे ते मी अगदी ओरिजिनल पाहिलं, ओरिजिनल मिळेल की नाही मला माहिती नाही, पण मी जे वाचलं आणि माझ्याकडं त्याचा मराठी तर्जुमा सगळा आहे. पण इंग्रज हे शिवाजी महाराजांच्याकडं व्यापाराच्यासाठी परवानगी मागत होते वेगवेगळ्या पोर्ट्सच्या इथं. शिवाजीराजांच्यासाठी त्यांनी 4 कलमं लिहून पाठवलेली होती. कलमं, तहाची कलमं असतात ना, तशी 4 होती. मग शिवाजी महाराजांनी ते इंग्लंडच्या बादशाला पत्र लिहिले की तुमचं ते पत्र इथं आलेलं आहे, त्यातली 2 कलमं आम्ही मान्य करतो, 2 मान्य करत नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला मी समजावून आत्ताच सांगतोय की तुम्ही मोडायचं नाही, इमान तुम्ही राखता तसं आम्ही राखतो ना, तसं तुम्ही राखायला पाहिजे. तुमचा माल गलबतावरनं खुशकीच्या मार्गावर आणायचा नाही, सैनिक आणि बाकीचे लोक खुशकीला आणायचे नाहीत. समुद्रात काय करायचं ते करा, तुम्ही खुशकीला आणलं की मी लुटणार, आणि मग तुम्ही तहाची कलमं मोडली म्हणून मी सगळंच लुटणार, जहाजं देखील पकडणार सगळ्या ह्याच्यात. अशा पद्धतीचं शिवाजी महाराजांनी इंग्लंडच्या बादशाला लिहिलेलं एक पत्र मिळालेलं. त्याच्यात ते पुढं असं म्हणतायत की पोर्चुगीज गोरंदोरनी, गोरंदोर म्हणजे गव्हर्नरनी, त्यांनी ज्या वेळेला असंच आमच्याशी बेईमानी केली तेव्हा त्याचा बंदोबस्त काय मी केला ते एकदा विचारा त्या पोर्तुगीज लोकांना तिथं.